पंतप्रधान अयोध्या नगरीत दाखल झालेले आहेत. विमानतळावर आता सध्या ते पोहोचलेले आहेत. तिथून रेल्वे स्थानकापर्यंतचा त्यांचा रोड शो असणार आहे. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी अयोध्या नगरी सज्ज झालेली आहे. संपूर्ण रोड शोच्या मार्गावर सजावट करण्यात आलेली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध कला या ठिकाणी सादर केल्या जात होत्या. पंतप्रधान आता अयोध्येत पोहोचलेले आहेत. विमानतळ ते रेल्वे स्थानक असा त्यांचा रोड शो असणार आहे. याच दरम्यान ते रामलल्लाचं दर्शनही घेणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी हे असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमही या ठिकाणी सादर केले जातात. अयोध्येत त्यांची सभा होणार आहे, ज्यासाठी ही जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तर विमानतळावरची पंतप्रधानांच्या स्वागताच्या वेळेसचे हे फोटो आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येत पोहोचलेले आहेत. अयोध्या नगरीत ते पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सजवण्यात आलेली आहे. रामलल्लाच्या अयोध्येत आता पंतप्रधान मोदी पोहोचले त्यावेळेला त्यांचं स्वागत मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी केलेलं आहे. अयोध्या नगरी आज सजलेली आहे. आज पंधरा हजार कोटींच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि उद्घाटन पंतप्रधान या दौऱ्यादरम्यान करणार आहेत. विशेष म्हणजे लवकरच बावीस जानेवारीला रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे आणि त्याआधी आज या ठिकाणी रेल्वे स्थानक नव्यानं सजवलेल्या, नव्यानं अत्याधुनिक सुविधांसह सज्ज असलेल्या रेल्वे स्थानकाचं लोकार्पण आज पंतप्रधान करतील. सोबतच विमानतळाचंही उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. एकंदरीतच पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं, पायाभूत सुविधा विकसित करण्याच्या दृष्टीनं आणि अयोध्या नगरीला या पायाभूत सुविधांची भेट देण्याच्या दृष्टीनं पंतप्रधानांचा आजचा दौरा हा विशेष महत्त्वाचा. तर हा फोटो आहे पंतप्रधान जेव्हा अयोध्येत दाखल झाले तेव्हाचे विमानतळावर त्यांचं असं स्वागत करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आता अयोध्या नगरी ही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. इकडे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. अगदी अंतिम टप्प्यात रामलल्लाच्या गर्भगृहाचं काम असेल किंवा राम मंदिराचं काम जे असेल ते अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अशातच रेल्वे स्थानक आणि नवीन विमानतळाचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी राम रामराजे शिंदे यांच्याकडून घेणार आहोत. रामराजे, एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे अगदी बावीस तारखेला रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्याआधी आज पंतप्रधान अयोध्येला पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं एक महत्त्वाच्या दोन भेटी देतात. काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे, आज स्वागत झालेलं आहे एअरपोर्टवर, महर्षी वाल्मिकी एअरपोर्टवर प्रधानमंत्र्यांचं स्वागत झालेलं आहे आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राज्यपालांनी स्वागत केलेलं आहे. तिथून निघणार आहेत आणि ते थेट धरमपथवर येणार आहेत आणि हा धरमपथ आहे की ज्या पथावर आपण ही संपूर्ण तयारी पाहतोय. फुलांनी सजवलेल्या कमानी आहेत, बाजूला ज्या मोठमोठे प्रधानमंत्र्यांनी ज्या काही निर्णय घेतलेले आहेत त्याची माहिती दिलेली आहे, मग ते शेतकऱ्यांसाठी असेल, इतर घटकांसाठी असेल. आणि इथूनच ते पायी जाणार आहेत आणि इथून हनुमानगडीकडे ते प्रयाण करणार आहेत. साधारणतः इथून दोन किलोमीटरचा हा रस्ता असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा लता मंगेशकर चौक आहे. आपण इथं पाहतोय की एक वीणा आहे आणि हे वाद्यतंत्र आहे, तिथेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थांबणार आहेत. आपण पाहतो की तिथे एस पी जी आणि paramilitary forces, rapid action rapid action forces आपल्याला तिथे दिसते. आणि रामकी पैडी हा परिसर आहे, म्हणजेच की सरयू तट इथेच आहे. संध्याकाळी इथे आरती होते आणि हा महत्त्वाचा भाग आहे अयोध्येतला. आणि दुसरा हनुमानगडी, त्याच्यामुळं विमानतळावरून निघाल्यानंतर याच मार्गाने येणार आहे. त्यामुळं जय्यत तयारी आहे, पोलीस यंत्रणा इथे सज्ज आहे आणि सर्व ठिकाणी रंगीबेरंगी आपल्याला अयोध्या दिसते. आणि इथं प्रत्येक प्रादेशिक भागातील का कलानृत्य जे आहेत ते सुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री जे इथून जाणार आहेत आणि प्रत्येक राज्याचं इथं पथनाट्य जे आहे ते असणार आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाची जी सभा आहे त्या सभेमध्ये पंतप्रधान जे आहेत मोठी घोषणा करू शकतात. साधारणतः चौदा हजार कोटींची हे जी योजना आहे की त्यांची घोषणा जी आहे ते पंतप्रधान मोदी करणार आहेत. आणि त्यानंतर तीन वाजता अडीच अडीचच्या सुमारास त्यांचं पुन्हा प्रयाण जे असणार आहे ते दिल्लीकडे असणार आहे. त्यामुळे हा दौरा जो आहे अतिशय महत्त्वाचा म्हणावा लागेल आणि तेवढाच महत्त्वाचा आहे इथल्या यंत्रणेसाठी सुद्धा, कारण अयोध्याचे रामलालाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याच्या अगोदरच हा दौरा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. अयोध्येचा हा पूर्ण कायापालट झालेला आहे आणि आणखीन कायापालट करण्यासाठी इथे जे आहेत ते महत्त्वाच्या घोषणा केल्या जाणार आहेत. मला आठवतं की मी मागील वेळेस जेव्हा आलो होतो अयोध्येमध्ये तर तेव्हा हॉटेल एक दोनच होते, परंतु आता बहु आता प्रत्येक घर जे आहे त्याचं रूपांतर हॉटेलमध्ये झाल्यासारखं आहे. आणि इथे डेव्हलपमेंटसुद्धा झालेले आहे. रस्ते जे आहेत ते मोठे करण्यात आले. ते हाच रस्ता जो मी तुम्हाला दाखवतोय यापूर्वी अतिशय छोटा होता, दहा फुटाचा हा रस्ता होता, आता हा रस्ता मोठा करण्यात आलेला आहे. आणि हे जे विकासाचं आहे, डेव्हलपमेंटचं जे वारं आता अयोध्येमध्ये व्हायला जात आहेत. आणि एक योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या इच्छाशक्तीमुळे हा अयोध्येचा कायापालट झाल्याचा आपल्याला दिसून येतोय. आणि इथं आल्यानंतर पंतप्रधान जे आहेत इथे अयोध्येतील रहिवासी असतील किंवा देशभरातील इथं नागरिक आलेले आहेत आणि त्यांना नमस्कार करत अभिवादन करत ते पुढे याच मार्गाने जाणार आहेत. आणि नंतर इथे जो हा जो परिसर आहे आपण इथं पाहतो की सगळे अयोध्येतील निवासी असतील किंवा अयोध्येमध्ये रामललाचं दर्शन करण्यासाठी जे भक्तगण आलेले आहेत ते सुद्धा आलेले आहेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून म्हणजेच की मध्य प्रदेशमधून एकशे एक फुटाचा झेंडा आलेला आहे, काशी विश्वनाथवरून एकशे आठ डमरू जे आहेत ते आलेले आहेत तिथं अयोध्याला रामललासाठी आणि राम मंदिरामध्ये काही ना काही योगदान आपल्या वतीनं द्यावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. कोणी चालत येत आहे, राम सायकल सायकलवरून येत आहे आणि राम रामाप्रती आपली जी भक्ती आहे ते दाखवलं जात आहे. आणि महत्त्वाचे हा परिसर आहे, हा परिसर जो आहे यापूर्वी वर्दळीचा परिसर असायचा, परंतु जे विकास इथे करण्यात आलेला आहे, दुकानं पाडलेली आहेत, घरं पाडलेली आहेत आणि नव्यानं ही उभा केलेली आहेत सर्व. आणि अयोध्या नगरी ही जी आहे अगोदर आपण पाहिलं तर पाच किलोमीटरमध्ये संपत होते, परंतु आता ही अयोध्या नगरी जी आहे ती वाढत गेलेली आहे आणि विकास जो आहे तो यावेळेस मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. आपण इकडे पाहतोय की जे डान्स आणि पथनाट्य जे चाललेलं आहेत या पलीकडे आणि याच रस्त्यानं जिथे ही फु फुलाची कमान आहे त्याच रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार आहेत आणि आसपास हे असेच साधारणतः दोन किलो एक पाच किलोमीटरच्या परिसरामध्ये प्रत्येक राज्यातील जे लोककला नृत्य आहे ते दाखवलं जात आहेत. आपण इथं पाहतोय की कुठे मयूर नृत्य आहे की जिथं राधाकृष्णाचं नृत्य आहे, कुठे तिथली लोककला दाखवली जाते, काही ठिकाणी जे आहे ते कविता म्हटले जातात, काही ठिकाणी मंत्रोच्चार केले जात आहे, तर काही ठिकाणी शंखनाद जो आहे तो केला जातोय. त्यामुळं अयोध्या नगरी जी आहे ती सज्ज झालेली आहे. अयोध्या नगरीचं सौंदर्यीकरण जे आहे ते झालेलं आहे आणि भक्तिमय वातावरण ते आताच दिसून येते आणि या दौऱ्यापासून बावीस तारखेपर्यंतचं हे भक्तिमय वातावरण असंच राहणार आहे. आंतरराष्ट्रीय मीडियापासून सर्वजण इथं आलेले आहेत आणि भगवान रामाचे प्राण प्रतिष्ठेसाठी सुद्धा इथे आपण पाहतोय की सगळ्यात जास्त भार जो आहे तो सिक्युरिटीवर सुद्धा आहे. तिकडे आपण पाहतोय की एस पी इथे उत्तर प्रदेश पोलीस आहेत, अयोध्येचे पोलीस आहेत, त्याचबरोबर एस पी जी सुद्धा तिथे आपण दाखवतोय आणि पॅरामिलिटरी फोर्सेस सुद्धा दाखवतोय आणि ते ड्रोननं सुद्धा लक्ष ठेवलं जाते.
नक्कीच
आणि हा जो ड्रोन आहे साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर कोणतीही ॲक्टिव्हिटी कॅप्चर करणार हे इथे हे ड्रोन आहेत आणि साधारणतः दोनशे मीटरवर ते ड्रोन उडू शकतात आणि थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये हे ड्रोन फिरणारे आहेत. आणि आपण इथं पाहतोय की सगळे अधिकारी जे आहेत, मग इथलं उत्तर प्रदेश पोलिसाचे असतील, एस पी जी असेल, इथं थांबण्याचं कारण हे आहे कारण तिथे लता मंगेशकर चौक आहे आणि इथेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही क्षणासाठी थांबणार आहेत आणि इथं अभिवादन करून वाद्यतंत्र जे तिथे थांबून मग पुन्हा सरयू नदीकडे अभिवादन करून ते जाणार आहेत पुढच्या मार्गावर. आणि हा रोड जो आहे तो साकेत महाविद्यालयाकडे जातो, जो की हनुमानगडीकडून जातो आणि अयोध्येतील जे मुख्य ठिकाण आहे त्या ठिकाणामधून जातो. अगोदर इथे गल्ल्या होत्या, परंतु आता हा मोठा रोड बनवण्यात आलेला आहे. बाजूला दोन्ही बाजूला दुकानं आहेत, परंतु आज ती काही कारणास्तव दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहेत सुरक्षेच्या कारणास्तव. आणि हा संपूर्ण रस्ता फुलांनी जो आहे तो सजवलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजेच की अयोध्या नगरी जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी स्वागत करण्यासाठी सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच रामराजे, पुन्हा तुमच्याकडे येतोच. हा रोड शोचे दृश्य आपण पाहतोय. हा संपूर्ण मार्ग जो आहे तो खास सजवण्यात आलेला होता. वाटेत सुद्धा ठिकठिकाणी विशेष अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि पंतप्रधानांच्या स्वागतासाठी, त्यांच्या दर्शनासाठी आणि त्यांचा जय जयकार करण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक जमल्याचं हे दृश्य आपण पाहतोय.
नजारा है से थोड़ी देर पहले का, जहां पर भव्य बैनर्स के जरिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का स्वागत।
बावीस तारखेला रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. एकीकडे राम मंदिराची जय्यत त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात ते सगळं काम आलेलं आहे, तयारी त्या ठिकाणी अगदी जोरात सुरू आहे. अशातच दोन महत्त्वाच्या पायाभूत सुविधांचं आज उद्घाटन आणि लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे.
अरे भाई, अरे नहीं आए, आने के बाद आप देख सकते हो, इसके ऊपर प्रेशर मत दे दो ना यार.
पंतप्रधानांचा हा रोड शो आहे. एक प्रकारे हे शक्ती प्रदर्शनही म्हणता येईल आणि एक प्रकारे अयोध्या नगरी जी आपण पूर्वीची पाहत होतो आणि आता जी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आधुनिक पद्धतीनं तयार करण्यात आलेली, आधुनिक पद्धतीनं वसवण्यात आलेली आहे.
जो जो एरिया मीडिया के लिए बना है, बाकी लोग आप यार मीडिया को कंट्रोल करते हो, इनको नहीं कंट्रोल कर सकते आप.
मात्र त्यासोबतच त्या ठिकाणचा सांस्कृतिक कोणताही ठसा मिटू नये याची सुद्धा विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. तर ही थेट दृश्य आहेत पंतप्रधानांच्या रोड शोची.
मंदिर की जो दूरी है बहुत ज्यादा नहीं है, आप चाहें तो स्वयं पैदल चल करके भी राम मंदिर के दर्शन के लिए जा सकते हैं.
विमानतळ ते रेल्वे स्थानक असा हा रोड शोचा मार्ग असणार आहे. या संपूर्ण टप्प्यावर सुद्धा खास सजावट करण्यात आलेली आहे आणि सोबतच महत्त्वाचं या सगळ्यात म्हणजे जे रेल्वे स्थानकाला नवं रुपडं देण्यात आलेले आहे ते सुद्धा जणू काही रामलल्लाचं मंदिर आहे त्यासारखंच एक रुपडं रेल्वे स्थानकाला सुद्धा त्या ठिकाणी बाह्य रूप देण्यात आलेलं आहे.
हनुमानगढ़ी उससे पहले पड़ेगा. कहा जाता है कि अगर आप अयोध्या में पदार्पण कर रहे हैं तो सबसे पहले आपको वहां के वर्तमान राजा विराज हनुमानगढ़ी में विराजित हनुमान जी की आज्ञा लेनी होगी, आदेश लेना होगा और उसके बाद श्री राम जन्मभूमि में श्री राम लला के दर्शनों के बाद दर्शनों के लिए आप जा सकेंगे.
म्हणजे थोडक्यात काय तर जे जे नवीन सेवांचं, नवीन पायाभूत सोयीसुविधांचं तिथे उद्घाटन केलं जात आहे त्या सगळ्यात अत्याधुनिकता आहेच, सोयीसुविधा अत्याधुनिक आहेत, मात्र कुठेही त्या ठिकाणी पारंपरिकता जी आहे तीही जपण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
और.
प्राचीन ठसा कुठेही मिटणार नाही याची सुद्धा विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. रामराजे, मी पुन्हा तुमच्याकडे येते. तुम्ही मगाशी उल्लेख केला की यापूर्वी आलेलो अयोध्या नगरी आणि आत्ता आलेली आणि आत्ता पाहिलेली अयोध्या नगरी यात खूप मोठा फरक आहे. तर एकंदरीतच भव्य दिव्य असं राम मंदिर आता बनतं आहे. मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी पर्यटक दाखल होतील, भाविक मोठ्या संख्येनं तिथे हजारोंच्या संख्येनं येतील. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर एक मेकओव्हर अयोध्येचा सुद्धा करण्यात आलेला आहे आणि त्याचं विजन पंतप्रधानांचं आणि तिथले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं.